अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या या नवीन कार्यकारिणीनिमित्ताने झालेल्या या पहिल्याच कार्यक्रमासाठी आम्ही आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. या नवीन कार्यकारिणीचा येत्या 1 जून रोजी पहिलाच कार्यक्रम असणार आहे, तो पुण्यामध्ये प्रभात दिन साजरा करणार. पुण्यातील प्रभातची स्थापना असलेला 1 जून हा दिवस प्रभात दिन म्हणून साजरा केला जाईल. या प्रसंगी प्रभातच्या सर्व फॅमिलीज म्हणजे फत्तेलाल फॅमिली असतील, दामले फॅमिली असतील किंवा व्ही शांताराम फॅमिली असतील आणि इतर कुलकर्णी, इतर सर्वच त्यांच्या फॅमिली यांच्या सर्व कुटुंबियांना बोलून त्यांचा यथोचित असा सत्कार चित्रपट महामंडळातर्फे करण्यात येईल की ज्याप्रमाणे यांच्या योगदानामुळेच आजची चित्रपटसृष्टी उभारलेली दिसत आहे. या फॅमिलीचा सत्कार करत असताना प्रभातविषयी माहिती मिळावी म्हणून प्रभातचा एक चित्रफीत दाखवण्यात येईल. प्रभातविषयीची सर्व माहिती असलेली चित्रफीत पुण्यामध्ये फिल्म आर्काईव्हमध्ये दाखवण्यात येईल. दिनांक 1 जूनला सकाळी 10 वाजता पहिला कार्यक्रम होईल तो FTIमध्ये या सर्व ज्येष्ठ लोकांच्या पुतळ्यांना आणि त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून या कार्यक्रमाची सुरुवात होईल. सकाळी 11 वाजता फिल्म आर्काईव्हमध्ये प्रभात रोडला या प्रभातविषयीच्या चित्रफीत दाखवण्यात येईल. या चित्रफितीबरोबरच डॉक्टर मोहन आगाशे ज्येष्ठ कलावंत हे प्रभातविषयी आपल्याला माहिती देतील, त्यांचं व्याख्यान होईल प्रभातविषयी. यानंतर आत्ताच यावर्षीचा राष्ट्रीय पारितोषिक विजेता चित्रपट रिंगण याची सर्व टीम याचा यथोचित सत्कार चित्रपट महामंडळातर्फे करण्यात येईल. हा सत्कार करत असताना या सर्व कलावंत, तंत्रज्ञ आणि दिग्दर्शकांशी संवाद साधला जाईल. त्यांच्या या यशाचं रहस्य सर्व समाजांना माहीत व्हावं हे त्यांच्याकडून ऐकलं जाईल. असा हा सर्व भरगच्च कार्यक्रम 1 जूनपासून या चित्रपट महामंडळाचा हा पहिला ॲथोराईज प्रभात दिन कार्यक्रम आम्ही साजरा करीत आहोत.